नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर यांनी 1 सप्टेंबर रोजी मोठी सभा घेऊन युत्या प्रतियुत्यांबाबत निर्णय घेणार असल्याचं जाहीर करून मोठा महाराष्ट्रामध्ये एक मोठी हलचल निर्माण केलेली आहे. त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये आगामी विधानसभेच्या निवडणुकीची जोरदार तयारी चालू आहे आणि दिवाळीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचं बिगुल वाजणार आहे. या सर्व दृष्टीने युत्या प्रतियुत्या करण्याच्या दृष्टीनं सर्व पक्ष, मग सेना, BJP, Congress, Rashtrawadi तसेच वंचित आघाडी आणि इतर छोटे मोठे पक्ष हे तयारीला लागलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव गट आणि शरदचंद्र पवार यांच्यामध्ये सीट शेअरिंगबद्दल चर्चा चालू आहे. इन्कमिंग देखील राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्र पवारमध्ये चालू आहे. तशाच महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे आणि अजितदादा पवार यांचं राष्ट्रवादी यांच्यामध्ये देखील बोलणी आणि तिकीट वाटप चालू आहे. आणि त्याच्यातच तिसरी आघाडी उभं करण्याचा प्रयत्नात असलेले प्रकाश आंबेडकर वंचितचे हे 1 सप्टेंबर रोजी एक मोठी सभा त्यांनी आयोजित केलेली आहे. आणि या सभेस छगन भुजबळ यांनी, जे छगन भुजबळ OBCचे नेते आहेत, त्यांनी वंचितशी सहकार्य करावं असं आव्हान केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हलचल निर्माण झालेली आहे. कारण राष्ट्रवादी अजितदादा पवार हे यांच्यामध्ये देखील नाराज सत्र आहे आणि जर छगन भुजबळ आंबेडकरांसोबत गेले तर ते बहुधा अजितदादा पवार यांच्या ग्रुपला देखील घेऊन जातील. त्यामुळं वंचित आघाडी आणि अजितदादांची राष्ट्रवादी अशी जर युती झाली तर महाराष्ट्रामध्ये मोठेच म्हणजे सत्तांतर होण्याची शक्यता आहे. आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकर हे आपल्या पक्षामध्ये वंचितसोबत इतर घटक कसे येतील त्या दृष्टीने ते प्रयत्न करतात. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीशी JP Gavit यांच्याशी देखील ते संपर्कात आहेत.
आणि त्यांनी असंच जर आघाडी किंवा युती यांच्यामध्ये नाराज लोकांना संघटित करून एक तिसरी आघाडी उभी केली तर महाराष्ट्रामध्ये वेगळंच चित्र निर्माण होणार आहे. कारण तीन तीन पक्षांच्या आघाड्या, चार चार पक्षांच्या आघाड्या आणि तिकीट वाटप याच्यामध्ये होणारा वाद हा काही शमेल असं दिसत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये देखील अस्वस्थता आहे, शिवसेनेमध्ये देखील अस्वस्थता आहे, शरद पवारमध्ये देखील अस्वस्थता आहे. बघूया आगामी या निवडणुकीमध्ये लोक कशा प्रकारे रेट करतील, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल विचार व्यक्त करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.